रेशन दुकानातून अन्न धान्य घेणाऱ्या नागरिकांनो, सावध व्हा. तुमच्या शिधापत्रिकांवरती तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला आता धान्य मिळणार नाही आहे. होय, शिधापत्रिका धारकांना आता ई के वाय सी अनिवार्य करण्यात आली आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. मागील दोन महिन्यांपूर्वी अशाच पद्धतीने काही लोकांनी ई के वाय सी केली होती, मात्र तो डाटा मात्र तो डाटा सर्व्हरवरून उडाल्याच्या कारणाने पुन्हा एकदा सर्वांना ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यानुसार सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करून घ्यावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी केले आहे. लाभार्थ्यांचं ई के वाय सी करण्याकरिता सर्व ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आले आहेत. याकरिता शिधापत्रिकेतील अर्थात कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांनी आपल्या नजीकच्या रास्तभाव धान्य दुकानांमध्ये प्रत्यक्ष आधार कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्रमाणीकरण के वाय सी करावी लागणार आहे. अन्यथा न करणाऱ्यांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत धान्य मिळेल, मात्र पंधरा फेब्रुवारीनंतर धान्य मिळायचे बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी तात्काळ ई के वाय सी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.